श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी अयोध्येतील श्रीराम मंदिरातील तळमजल्यावरील गर्भगृहामध्ये रामांच्या बालमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. यावेळी अयोध्येत अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे. संपूर्ण भारतभर हा उत्सव जो आहे तो जल्लोषात साजरा करण्यात यावा असं आवाहन आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्यानिमित्त आपल्याला घरच्या घरी दिवाळी साजरी करायची आहे आणि त्यासोबतच श्रीराम ज्योत सुद्धा प्रज्वलित करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीराम ज्योत कशा प्रकारे प्रज्वलित करायची आहे, त्यासोबतच पाच दिव्यांचा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे आणि ही दिवाळी साजरी करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अयोध्येमध्ये अवर्णनीय असा उत्सव पार पडणार आहे आणि त्यासाठी आपणही आपल्या परिसरातील मंदिरांमध्ये या दिवशी दुपारी अकरा ते दीड या काळामध्ये रामभक्तांना एकत्र करून श्रीरामांचे भजन कीर्तन करायचे आहे आणि त्यासोबतच एल सी डी स्क्रीन लावून, टी व्ही स्क्रीन लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करायचे आहे. या दिवशी आपल्याला शंखध्वनी आणि घंटानाद करून आरती करून प्रसादाचे वितरण देखील करायचे आहे. दूरदर्शन तसेच इतर चॅनलवरून या कार्यक्रमाचं प्रक्षेपण तर होणारच आहे. या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक यासारख्या सोशल मीडियावर देखील हा कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर केंद्रित असावे. ज्या देवतेचे मंदिर असेल त्या देवतेचे तुम्हाला पूजन करायचे आहे. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे सर्व परिसरामध्ये सात्विक आणि राममय वातावरण तयार होईल. याबरोबरच हनुमान चालीसा, श्रीराम रक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. तर पहा, या सोहळ्याच्या ज्या निमंत्रण पत्रिका आहेत आणि अक्षता ज्या आहेत त्या घरोघरी सर्व रामभक्त जे आहेत ते पोचवत आहेत. पण तरी देखील तुमच्या घरी अजूनही अक्षता पोचलेल्या नसतील तर त्या लवकरच तुम्हाला मिळतील आणि जरी नाही मिळाल्या तरी देखील वाईट मानून न घेता तुम्हाला हा उत्सव अगदी आनंदात जल्लोषात साजरा करायचा आहे. आणि घरी आलेल्या अक्षतांचा तुम्हाला काय उपाय करायचा आहे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघावा. त्या अक्षतांचा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये श्रीरामांची कृपादृष्टी राहील आणि घरामध्ये असलेलं सर्व दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा अक्षतांचा उपाय तुम्ही नक्की करा. तर पहा, आपल्या घराच्या आसपास जी कोणती मंदिरं असतील तिथे जाऊन आपल्याला ह्या काही सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत आणि प्रभू श्रीरामांचा हा जो उत्सव आहे, ही जी दिवाळी आहे आपल्याला साजरी करायची आहे. आणि यासोबतच घरी आपल्याला काय काय करायचं आहे याविषयीची माहिती आता आपण जाणून घेऊयात.
तर पहा, ज्यांना शक्य आहे त्यांनी दुपारी अकरा ते दीड या काळामध्ये जवळ असलेल्या राम मंदिरामध्ये किंवा कोणत्याही देवी देवतांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उत्सव साजरा करायचा आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर दिवाळी आणि श्रीराम ज्योत प्रज्वलित करायची आहे. पण ज्यांना जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल किंवा मंदिरामध्ये भरपूर गर्दी असणार आहे, ज्यांचं छोटं बाळ आहे किंवा इतर काही कारणास्तव ते जाऊ शकत नसतील, त्यांनी घरी सायंकाळी दिवाळी कशी साजरी करायची हे आपण आता जाणून घेऊयात. तर पहा, ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा आहे म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे लवकर उठायचं आहे. आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी आपल्याला घराच्या अंगणामध्ये टाकायचं आहे, त्याचा सडा टाकायचा आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. शक्य झालं तर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे, कारण आपण दिवाळी साजरी करणार आहोत. त्यानंतर देवपूजा करायची, तुळशीचं पूजन करायचं. आपल्या घरामध्ये जर श्रीरामांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. श्रीरामांची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असते, कारण श्रीराम जे आहेत ते भगवान विष्णूंचाच अवतार आहेत. त्यामुळे तुम्ही बाळकृष्ण स्वरूप श्रीरामांना समजून त्यांचं पूजन केलं तरीही चालेल. यासोबतच आपल्याला जी श्रीराम ज्योत प्रज्वलित करायची आहे आणि पाच दिव्यांचा उपाय करायचा आहे तो कसा करायचा हे आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, श्रीराम ज्योत तुम्ही एकतर देवघरामध्ये सुद्धा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही वेगळी पूजा मांडणी सुद्धा या दिवशी करू शकता. बघा, वेगळी पूजा मांडणी करणार असाल तर एखादा चौरंग किंवा पाट घ्या, त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरा. त्या त्यानंतर तुम्हाला श्रीरामांचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची आहे. आता फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या आणि मूर्ती नसेल तर मग तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती घेतली तरीही चालेल. एका ताम्हणामध्ये तुम्हाला ही बाळकृष्णांची मूर्ती किंवा श्रीरामांची मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे. आता कोणतीही सेवा करत असताना आपण ती अग्नीच्या साक्षीने करतो, त्यासाठी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे आणि हा जो दीप असणार आहे तो श्रीराम ज्योत आपल्याला प्रज्वलित करायची आहे. तर पहा, ही ज्योत प्रज्वलित करण्यासाठी एखादा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा तुम्ही चांदीचा घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा या दिवशी बनवू शकता, कारण कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. आता या दिव्यामध्ये तुम्हाला जे कोणतं तुम्ही देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल घालायचं आहे. यासोबतच तुम्हाला यामध्ये कलाव्याची वात घालायची आहे. कलावा जो आहे तो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो, ती वात तुम्हाला यामध्ये घालायची. ती वात तुमच्या घरामध्ये नसेल तर कापसाच्या दोन वाती घ्यायच्या, दोन वातींची एक वात करायची आणि ती वात तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. तर बघा, सकाळीच तुम्ही हा उपाय करणार असाल, सकाळीच ही पूजाविधी करणार असाल तर दिवसभर आणि रात्रभर ही ज्योत सुरू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि जर तुम्ही सायंकाळी हा उपाय करणार असाल, कारण आपण दुपारी मंदिरामध्ये जाऊन हा उत्सव साजरा करणार आहोत, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी ही सेवा केली म्हणजे अकरा ते एक या वेळेमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्या वेळेमध्ये ही पूजा मांडणी केली, ही ज्योत प्रज्वलित केली तरीही चालेल. आणि जी लोकं त्या वेळेमध्ये मंदिरांमध्ये असणार आहेत त्यांनी घरी आल्यानंतर सायंकाळी ही सेवा केली तरीही चालेल. ज्यांनी सकाळी श्रीराम ज्योत प्रज्वलित केलेली आहे त्यांनी दिवसभर आणि रात्रभर ही ज्योत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची. वेळोवेळी यामध्ये तेल घालत राहायचं आहे. आणि जी लोकं म्हणजे ज्यांना दिवसभर शक्य नाही त्यांनी सायंकाळी जर हा उपाय केला तर रात्रभर ही ज्योत सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे.
आता ही ज्योत प्रज्वलित केल्यानंतर थोड्याशा अक्षता घ्यायच्या, त्यावरती सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांचं पंचोपचार पूजन करायचं, धूप दीप त्यांना लाल रंगाचं फूल अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर थोड्याशा अक्षता घ्यायच्या, त्यावरती रामांचा फोटो किंवा मूर्तीची स्थापना करायची. मूर्ती असेल तर पाण्याने पंचामृताने पाण्याने अभिषेक करा आणि त्यानंतर त्या अक्षतांवरती रामांच्या मूर्तीची स्थापना करा. आता त्यानंतर रामाच्या मूर्तीचं किंवा फोटोचं तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये गंध, अक्षता, फुलं अर्पण करायची, धूप दीप दाखवायचा आणि नैवेद्यामध्ये तुमच्या घरामध्ये जी फळं असतील किंवा मिठाई असेल किंवा तुम्ही लाडू बनवू शकता, गोडाधोडाचा नैवेद्य बनवू शकता आणि तो तुम्हाला श्रीरामांना अर्पण करायचा आहे. बघा, प्रभू श्रीराम जे आहेत ते श्रीहरी श्री विष्णूंचा अवतार मानले जातात, त्यामुळे त्यांना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवा. तुळशीपत्राशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाहीत. तर बघा, त्यानंतर तुम्हाला आरती देखील करायची आहे. सगळ्यात आधी गणपतींची आरती करायची, त्यानंतर प्रभू श्रीरामांची आरती करायची. ही आरती तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता आणि श्रवण केली तरीही चालेल किंवा तुम्ही गुगलवरती जर शोधलं तर तिथून तुम्ही ते पठण करून ही आरती करायची आहे. अशा प्रकारे श्रीराम ज्योत प्रज्वलित करून तुम्हाला विधिवत श्रीरामांचं पूजन घरच्या घरी करायचं आहे. यासोबतच तुम्हाला जे पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत त्यासाठी तुम्हाला पाच मातीच्या पंत्या घ्यायच्या किंवा तुम्ही पाच कणकेचे दिवे सुद्धा तयार करू शकता. थोडीशी कणिक घ्या, त्यामध्ये मीठ घालू नका, चिमूटभर हळद टाका आणि ते दिवे जे आहेत थोडं थोडं पाणी मळून कणकेमध्ये ते दिवे तयार करा. त्या दिव्यांमध्ये दोन वातीची एक वात करून वाती घाला, त्यामध्ये तेल घाला आणि तेल किंवा तूप घालू शकता, हरकत नाही. आणि ते जे दिवे आहेत ते तुम्हाला तिथे जिथे पूजा केलेली आहे श्रीरामांची तिथे प्रज्वलित करायचे. श्रीरामांना त्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. यातील दोन दिवे जे आहेत ते तुम्हाला घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवायचे आहेत, मुख्य प्रवेशद्वाराबाहेर. आणि त्यानंतर दोन दिवे तुळशीजवळ ठेवायचे आणि यातील एक दिवा जो आहे तो तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला अयोध्येतील श्रीरामांच्या बालमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा घरच्या घरी साजरा करायचा आहे, दिवाळी साजरी करायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि सर्व लोक जे आहेत ते घरी श्रीराम ज्योत प्रज्वलित करतील आणि दिवाळी साजरी करतील. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.